नमस्कार शेतकरी मित्रांनो, हे पहा शेतकरी मित्रांनो, आज आपल्या पाटील डेअरी फार्मवर एकच नंबर टॉप ब्रीडच्या दोन टॉप क्वालिटीच्या मांडीवरच्या गाय विक्रीसाठी उपलब्ध झाल्या आहे. दोन्ही गाया दुसऱ्यांदा, व्हिडिओमधली गाय दुसऱ्यांदा सहा दात कुणी अर्धाल्या. मागच्या झोपेला 24 लिटर पेली, मागच्या झोपेला 24 लिटर पेली, आज दुसऱ्यांदा सहा दात कुणी अर्धाल्या. एकदम टॉपची कालोड, एकदम टॉपची कालोड, प्युअर एकदम टॉपचा एबीएसचा बच्चा, एकदम मोठा माप, एकदम मोठं माप. मागच्या झोपेला 24 लिटर पेली, आता दुसऱ्यांदा सहा दात कुणी अर्धाल्या कालोडीच्या. एकदम टॉपची, एकदम टॉपची कालोड, एकदम मोठं माप. सडा पारंबीचं एकदम निर्मळ, सडा पारंबीचं एकदम निर्मळ आहे. एकदम मोठं माप, एकदम मोठं माप, एकदम टॉपची सडा पारंबीचं एकदम निर्मळ. है निर्मळपणा कालोडी 10 दिवस बाकी कालोडी लावू. एकदम टॉपची व्हाईट ब्युटी, टॉपची एकदम, एकदम टॉपची व्हाईट ब्युटी. सडपारंबीचं एकदम निर्मळ आहे, सडा पारंबीचं एकदम निर्मळ आहे. कालोडी लावू 10 दिवस बाकी आहे, कालोडी लावू 10 दिवस बाकी, एकदम टॉपची सडपारंबीचं एकदम निर्मळ आहे. एकदम टॉपचा बच्चा, एकदम टॉपचा बच्चा. ही कालोड माग झोपेल 24 लिटर पेली, ही कालोड माग झोपेल 24 लिटर पेली. ही दुसऱ्यांदा, ही पण दुसऱ्यांदा, एकदम टॉपची, एकदम टॉपची, एकसारखं एकदम पॅचच्या कालोडी, एकदम मोठ्या मापाच्या, एकदम मोठा माप. ही माग झोपेल 24 लिटर पेली, दुसऱ्यांदा सहा दात कुण्या अर्धाले, एकदम टॉपचं, एकदम टॉपचं असं, एकदम मोठं माप, एकदम मोठं माप. दोन्ही कालोडी साडापार एकदम निर्मळ, दोन्ही कालोडी साडापार एकदम निर्मळ आहे. दोन्ही कालोडी 12-12 13-13 दिवसाच्या कच्च्या कालोडी, एकदम टॉप, एकदम टॉपचा जोडा, एकदम व्हाईट ब्युटी टॉपच्या, एकदम दोन्ही एकदम व्हाईट ब्युटी टॉपच्या, एकसारखा जोडा आहे. एक पॅटर्न एकदम टॉपच्या बेचच्या कालोडी, दोन्ही पण, दोन्ही कालोडी 10-10 12-12 दिवसाच्या कच्च्या कालोडी. एकदम डोक्याचं माप, एकदम डोक्याचं माप आहे. हे हे एकदम कच्च्या कालोडी 10-10 12-12 दिवसाच्या, एकदम टॉपच्या. ज्या शेतकऱ्यांना खरेदी करण्यासाठी जर त्यांनी आपल्या पाटील डेअरी फार्मवर खरेदी करा. एकदम टॉप नातखोळा वस्तू जोडा आहे. धन्यवाद.